शहरातील बेशिस्त वाहतुकीला आळा घालण्यासाठी पोलीस निरीक्षक कुंदन कुमार वाघमारे हे स्वतः रस्त्यावर उतरले. वसमत शहरातील परभणी नांदेड महामार्गावरील गवळी मारुती मंदिर बस स्थानक ते आसेगाव कॉर्नर हा मुख्य वाहतुकीचा आणि रहदारीचा रस्ता आहे. या रस्त्यावर विविध बँका, शासकीय कार्यालय, शाळा, व्यावसायिक दुकानं आहेत आणि याच महामार्गाचं काम संथ गतीनं चालू आहे. त्यामुळे रस्त्यावर वाहतुकीची मोठी कोंडी होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक ते शिवस्मारकापर्यंत या परिसरात नेहमीच नागरिकांची आणि वाहनांची वर्दळ असल्यानं अपघाताच्या घटना घडतात. यावर नियंत्रण आणण्यासाठी स्वतः वसमत शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कुंदन कुमार वाघमारे रस्त्यावर उतरले आणि वाहतूक सुरळीत केली, तसेच बेशिस्त वाहनांवर कार्यवाही केली. या त्यांच्या कार्यामुळे वसमत शहरात कुंदन कुमार वाघमारे यांचं सर्वत्र कौतुक होताना दिसून येत आहे. Pratishodh news साठी बालाजी पोले, हिंगोली.